News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. 6 घरफोडीचे गुन्हे उघड. जामखेड तालुक्यातील घरफोडी प्रकरणाचे गूढ उलगडत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत 4 आरोपींना अटक करून 2,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. फिर्यादी काकासाहेब अडाले यांच्या घरफोडीच्या तपासात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने गुप्त माहितीच्या आधारे गुन्ह्याचा छडा लावला. आरोपी निंबाळकर आसाराम भोसले, अहिल्याशा उर्फ जाधव भोसले, कौशल्या भोसले आणि महादेव सुखदेव जाधव यांना जामखेड येथे अटक करण्यात आली. तर सोन्याचे दागिने आणि मोबाईल 85,000 रुपये, मोटारसायकल 75,000 रुपये, एकूण मुद्देमाल 2,30,000 रुपये. चौकशीत आरोपींनी जामखेड, कर्जत आणि खर्डा भागात 6 घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. फरार आरोपी रामेश्वर जंगल्या भोसलेचा शोध सुरू असून पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशन करत आहे. या कारवाईमुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नागरिकांना मोठा दिलासा दिला आहे. पोलीस प्रशासनाच्या या यशस्वी कारवाईचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.